एकीकडे महायुतीमध्ये Ratnagiri Sindhudurg च्या लोकसभा उमेदवारीचा तिढा अजूनही कायम आहे आणि दुसरीकडे Narayan Rane यांनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे. एका प्रचार सभेनंतर राणे भाषण करतायत की धमकी देतात अशी चर्चा सुरू झाली. लीड कमी असेल तिथे विकास निधी मिळाला नाही तर तक्रार चालणार नाही असं नितेश राणेंनी म्हटलं.
भरघोस मताने मला निवडून द्या अशी अपेक्षा.
तर नारायण राणेंनी दहा हजार पैकी नऊ हजार मतं देऊन निवडून द्या असं आवाहन केलं. त्यामुळे राणेंच्या या प्रचार सभेची जोरदार चर्चा सुरू आहे.
भरघोस मताने मला निवडून द्या अशी अपेक्षा.
सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे चार जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्यासाठी. आणि मग अगर चार जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. मला भरघोस मतांनी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Rane साहेबांचा विजय ह्या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे, कुठलीही तडजोड होणार नाही.
मला दहा हजार पैकी किंवा नऊ हजार तरी मतं आपण द्याल, भरघोस मताने मला निवडून द्या अशी अपेक्षा करतो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि तुमच्या सर्वांच्या मनोकामना रामेश्वराने पूर्ण कराव्यात अशी प्रार्थना करतो.